नमस्कार. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये रिक्त जागा किती आहेत आणि या जागा भरण्यासाठी जाहिरात कधी येणार आहे, या दोनही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती कृषी राज्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण अपडेट काय आहे ती माहिती आपण घेऊया. सरळ सेवा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वेगवेगळ्या सरळ सेवा देता येणार आहेत. ही अपडेट आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, हेडिंग कृषी विद्यापीठातील रिक्त पदे तीन महिन्यामध्ये भरणार, हेडिंगच आहे. पुढच्या तीन महिन्यामध्ये ही सगळी रिक्त पदे भरली जाणार आहेत. आता आपल्या दृष्टीने महत्वाचं काय ते बघा. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात आमदार चव्हाण यांनी सभागृहामध्ये लक्षवेधी सूचना उपस्थित करून सभागृहाचे लक्ष वेधले. सदरील विद्यापीठामध्ये वर्ग एक पासून वर्ग चार ची जवळजवळ बाराशे सत्तावन्न पदं रिक्त आहेत. बाराशे सत्तावन्न पदं रिक्त आहेत या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये वर्ग एक ते वर्ग चार ची ही सगळी पदं आहेत. आता ह्या रिक्त पदांमुळे जे उर्वरित अधिकारी आणि कर्मचारी आहे यांच्यावरती कामाचा प्रचंड ताण आहे, त्यामुळे ही रिक्त पदं नेमकी कधी भरली जाणार असा प्रश्न आमदार चव्हाण यांनी लक्षवेधी मांडून सभागृहामध्ये उपस्थित केला. याला उत्तर देताना कृषी राज्यमंत्री काय म्हणतायत बघा. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात कृषी विद्यापीठाचा आकृतीबंध सुधारित करावयाची कार्यवाही जलद गतीने सुरू असून, आता पद भरण्यासाठी जो काही आकृतीबंध करावा लागतो, आकृतीबंध सुधारित मांडावा लागतो, त्याची प्रक्रिया ही जलद गतीने सुरू असून येत्या तीन महिन्यामध्ये सदरील विद्यापीठातील रिक्त पदे भरण्यात येतील असे कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी सोमवारी विधान परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. आता जेव्हा एखादा मंत्री विधानसभेत किंवा विधान परिषदेत अशी माहिती देत असतो तेव्हा ती माहिती तितकीच विश्वासपूर्ण आणि ऑथेंटिक असते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या तीन महिन्यामध्ये आपल्याला या मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये परीक्षेचा फॉर्म भरून नोकरी मिळवण्याची संधी आहे. तेव्हा पदांची संख्याही खूप चांगली आहे आणि इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पुढील तीन महिन्यामध्ये ही सगळी रिक्त पदे भरली जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची आपल्याला खूप चांगली संधी आहे आणि जेव्हा वर्ग एक पासून वर्ग चार पर्यंतची पदं रिक्त असतात तेव्हा त्याच्यातली सर्वाधिक रिक्त पदं ही गट क आणि गट ड ची असतात, वर्ग तीन आणि वर्ग चार ची, आणि सरळ सेवेच्या माध्यमातून हीच पदं भरली जातात. तेव्हा याही परीक्षेमध्ये बाराशे सत्तावन्न पदांपैकी जवळजवळ सातशे आठशे पदं ही ग्रुप सी आणि ग्रुप डी ची असण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा सरळ सेवेच्या माध्यमातून इथे आपल्याला खूप चांगला अभ्यास करून परीक्षा पास होऊन नोकरीची संधी आहे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये तुम्ही वेगवेगळ्या सरळ सेवा देणार असाल तर विद्यार्थी मित्रांनो, T C S I B P S पॅटर्नवरती आधारित Ignite अकॅडमीची आपली सरळ सेवेची ही सर्वसमावेशक बॅच आहे. या बॅचमध्ये Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी सिलेबस कंप्लीट केलेला आहे. सरळ सेवा बॅचचा फायदा हा असतो की एकदा का आपण अभ्यासक्रम पूर्ण केला, एकदा का आपण सगळा अभ्यास समजून घेतला तर त्या अभ्यासक्रमावरती आपल्याला अनेक एक्झाम देता येतात. तेव्हा या बॅचमध्ये पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, पीपीटी स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत. एक वर्षापर्यंत ही बॅच किती वेळा बघण्याची सुविधा आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. तेव्हा Ignite अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करायचा आहे आणि अशाच प्रकारे सर्व एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.